मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माजी नगरसेवक मयूर पाटील व नमिता मयूर पाटील यांच्या प्रभाग क्रमांक 11 बल्याणी येथे जनसंपर्क कार्यालयात या योजनेचे फॉर्म भरणे चालू आहे. तरी सर्व महिलांनी या योजनेचे लाभ घ्यावे असे आवाहन मयूर पाटील यांनी केले. लाभार्थ्यांना योजनेचा मोठा लाभ घेण्यासाठी 31 ऑगस्ट पर्यंत मुदतवाढ योजनेसाठी लागणारे कागदपत्र पिवळे व केशरी रेशन कार्ड धारकांना उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट, आदिवास प्रमाणपत्राची अट रद्द, त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे एक रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला असे कागदपत्र 21 ते 65 वयापर्यंतच्या महिलांना लाभ घेता येणार आहे. कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला ही ह्या योजनेचा लाभ मिळणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात प्रथम सुरू झाली आहे. योजनेचा शुभारंभ बल्यानी चौक येथे मयूर पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयात प्रथमच करण्यात आले. या योजनेचे फॉर्म भरणे कार्यालयात सुरू आहे. रवींद्र जाधव, टिटवाळा.
आज माझा प्रभाग क्रमांक 11 बल्याणी या परिसरामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी जी आत्ताच योजना जाहीर केलेली आहे, त्या योजनेचे फॉर्म आजपासून माझ्या ह्या शाखेमध्ये भरण्याचे काम चालू आहे. भरपूर लोकांचे डॉक्युमेंट्सचे प्रॉब्लेम असल्या कारणाने हा जो फॉर्म भरण्याचा कार्यक्रम आहे हा पुढील 15 दिवस ते एक महिनाचा कालावधी अजून याचा ठेवलेला आहे, कारण लोकांची गैरसोय होऊ नये यासाठी येथे फॉर्म भरण्याचे काम चालू आहे. तसेच राज्याचे मुख्यमंत्री साहेब माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना मी खूप खूप शुभेच्छा देईल तर त्यांनी ही योजना राबवून आपल्या सामान्य कार्यकर्त्यांना, माझ्या या भगिनींना न्याय द्यायचा कुठेतरी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. धन्यवाद.